नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मनोज जरांगे यांचे आंदोलन मुंबईत पोहोचण्यापूर्वी संपणार, सरकारकडून वेगवान हालचाली. तर या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मराठा आरक्षणासाठी मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील नवी मुंबईत दाखल झाले आहेत. आता नवी मुंबईत सभा घेतल्यानंतर ते मुंबईत दाखल होणार आहेत. जे मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार GR तयार झाला आहे. या संदर्भात राज्य सरकारचे शिष्टमंडळ त्यांची भेट घेणार आहे. नवी मुंबईतील PMB मार्केटच्या मुख्य कार्यालयात मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा होणार आहे. सरकारने तयार केलेल्या नवीन GR आणि राजपत्राचा मसुदा मनोज जरांगे पाटील यांना दाखवण्यात येणार आहे. त्यानुसार मनोज जरांगे वकिलांसोबत बैठक घेणार आहेत. गरज भासल्यास त्यात बदल करण्याच्या सूचना देखील देणार आहेत. अन्यथा हा GR निघणार नाही. त्यामुळे मनोज जरांगे यांचे आंदोलन आज संपण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मनोज जरांगे पाटील 20 जानेवारी रोजी अंतरवाली सराटी येथून निघाले. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यात दाखल होताच सरकारकडून हालचालींना वेग आला. छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त मनोज जरांगे यांना भेटले. त्यानंतरही मनोज जरांगे यांचे समाधान झाले नाही. त्यानंतर मनोज जरांगे पाटील पुणे जिल्ह्यात दाखल होताच पुण्याचे विभागीय आयुक्त मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा केली, परंतु ती चर्चा यशस्वी झाली नाही. त्यामुळे मनोज जरांगे पाटील नवी मुंबईत दाखल झाले आहेत. आता नवी मुंबईत मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा होणार आहे. सरकारच्या मसुद्यावर मनोज जरांगे वकिलांसोबत बैठक घेणार आहेत. मनोज जरांगे यांना मसुदा मान्य झाल्यास स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मनोज जरांगे यांना GR देणार आहेत. आज मराठा आरक्षणावर अंतिम तोडगा काढण्याचा सरकारच्या हालचाली सुरू असताना मनोज जरांगे पाटील यांनी आपला दैनंदिन कार्यक्रम सुरूच ठेवला आहे. आता नवी मुंबईत वाशीच्या शिवाजी चौकामध्ये मनोज जरांगे सभा घेणार आहेत. या सभेसाठी असंख्य मराठा बांधव छत्रपती शिवाजी चौकात जमण्यास सुरुवात झाली आहे. मुंबईत दाखल होण्यापूर्वीच मनोज जरांगे पाटील यांची ही अखेरची सभा असणार आहे. आता मुंबईतून आरक्षण घेतल्याशिवाय माघारी जाणार नाही, अशी भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतली आहे. त्यामुळे आता खरंच मराठा समाजाला आरक्षण मिळणार का, याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडली असल्यास लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.